बहुचर्चित असलेली जुन्नर नगरपालिका, जुन्नर नगरपालिकेचं खरं तर नगराध्यक्षाचं जे काही आरक्षण आहे ते काही दिवसापूर्वीच लागलं होतं. त्याच्यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग जो आहे त्याच्यामध्ये महिलेला संधी खरं तर मिळाली होती. त्यानंतर आज जे नगराध्यक्ष नगरसेवक पदासाठी जे काही आरक्षण होती ती आज खरं तर जुन्नर नगरपालिकेच्या वरच्या सभागृहामध्ये ती देखील निश्चित झालेली आहेत. त्याच्यामध्ये प्रभागनुसार आता प्रभाग 10 प्रभाग खरं तर इथं आहेत. प्रभाग वाईज जे काही आरक्षणं पडलीत ते आज आम्ही तुमच्यासमोर मांडतोय. प्रभाग क्रमांक 1मध्ये अनुसूचित जमाती म्हणजे ST महिला आली आहे आणि सर्वसाधारण पुरुष या ठिकाणी आलेला आहे. प्रभाग क्रमांक 2मध्ये अनुसूचित जाती म्हणजे SCची महिला आलेली आहे आणि सर्वसाधारण पुरुष या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 3मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे OBC महिला त्या ठिकाणी आलेली आहे आणि सर्वसाधारण पुरुष आहे. त्यानंतर प्रभाग नंबर 4, प्रभाग नंबर 4मध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष. प्रभाग क्रमांक 5 नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे OBC महिला त्या ठिकाणी आलेली आहे आणि सर्वसाधारण पुरुष त्या ठिकाणी आलेला आहे. प्रभाग क्रमांक 6मध्ये सर्वसाधारण महिला आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे OBC त्या ठिकाणी आलेला आहे. प्रभाग क्रमांक 7मध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण पुरुष. प्रभाग क्रमांक 8मध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण आलेला आहे. प्रभाग क्रमांक 9मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC महिला या ठिकाणी आलेला आहे आणि सर्वसाधारण असं आरक्षण पडलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 10मध्ये सर्वसाधारण महिला आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजे OBC अशा पद्धतीने खरं तर जुन्नर नगरपालिकेसाठी ही सगळी आरक्षणं पडलेली आहेत. अनेक जण खरं तर इच्छुक होते. आता या सगळ्यानंतर या सगळ्या इच्छुकांच्या कशा पद्धतीने तयारी सुरू होत आहेत खरं तर हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण कुठेही जाऊ नका, प्रत्येक क्षणाची प्रत्येक घटनेची जी काही अपडेट आहे ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.